राज्य शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाने स्वातंत्र्यवीर सावरकर यांना त्यांच्या अनादी मी अनंत मी या प्रेरणादायी गीताला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणादायी पुरस्कार दोन हजार पंचवीस घोषित केला आहे. या पुरस्काराचे स्वरूप दोन लाख रुपये रोख आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हा पुरस्कार दोन हजार पंचवीसपासून दरवर्षी दिला जाणार आहे. ऑपरेशन ऑलिव्हिया भारतातील सर्वात मोठ्या सामूहिक घरट्यासाठी प्रसिद्ध असलेल्या ओडिशा येथील ऋषिकुल्य रुकरीमध्ये लाखो कासवांनी विक्रम केला आहे. पोदामपेट्टा ते बटेश्वरापर्यंतच्या समुद्रकिनाऱ्यावर ऑलिव्ह रिडले या प्रजातीच्या तब्बल सहा लाखांपेक्षा जास्त कासवांनी अंडी दिली आहेत. भारतीय तटरक्षक दलाने या क्षेत्राचे निरीक्षण करण्यासाठी आणि कासवांचे संभाव्य धोक्यापासून संरक्षण करण्यासाठी जहाजे आणि विमानाचा वापर करून ऑपरेशन ऑलिव्हिया सुरू केले आहे. ओडिसा राज्यातील ओडिसाच्या या समुद्र किनाऱ्यावर. सहकारी संस्थांचे पहिले क्षेत्रीय कार्यालय पुणे येथे स्थापन करण्यात येणार आहे. देशात एक हजार चारशे पासष्ट अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहेत. त्यापैकी सर्वाधिक महाराष्ट्रात आहे. त्याची संख्या चारशे साठ आहे. देशात पहिल्यांदाच क्लिअरिंग हाऊस तयार करण्याची कल्पना पुढे आली आहे. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ता पन्नास टक्क्यावरून आता तो त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून याची अंमलबजावणी करण्यात आली.